नमस्कार श्री स्वामी समर्थ आज सुंदर अशी स्वामींची पूजा झालेली आहे तुम्ही बोलू शकता खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे तर बरंच ताईंना त्यांनी ता विनंती केली होती की के दाई तुम्ही कुंचन सेवेबद्दल सांगता पण त्या सेवेमध्ये कशा काही गोष्टी कशा करायच्या कधी करायच्या कोणत्या वस्तू कशा टाकायच्या का टाकायच्या सगळ्या गोष्टींचा एक छोटासा असा डेमो व्हिडिओ म्हणजे पूजा कशी करायची शक्यतो आज बघा शिवरात्रीच्या नंतरचा दुसरा दिवस आहे खूप शुभ असा पर्व आहे त्याचबरोबर आज गुरुवार पण आहे त्यामुळे गुरुवारी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो कारण मार्गशीर्षचे गुरुवार आपण केलेले आहेत त्यामध्ये महालक्ष्मीची सेवा केली आहे तसंच आपण गुरुवारी ही सेवा करू शकतो शुक्रवारी ही सेवा सेवा करू शकतो त्याचबरोबर अष्टमीला मंगळवारी अमावस्येला पौर्णिमेला आपण ही सेवा करू शकतो किती शुक्रवार करायचे तर सोळा एकवीस तुमच्या मनाप्रमाणे करू शकता ही सेवा कायमस्वरूपी करण्यासाठी आहे याला असं कुठलंही बंधन नाही सुरुवात नाही एंड नाही ठीक आहे अंत नाही असं आपण म्हणू शकतो तर सुंदरची पूजा मी तुम्हाला आज करून दाखवणार आले तर बघा सुंदर असं कमळ आसन मी वापरलेलं आहे आपल्याला माहितीये महालक्ष्मीला कमळ खूप आवडतं महालक्ष्मीला गुलाबी रंग आणि कमळ हे खूप आवडतं त्यामुळे सुंदर असं कमळ आसन मी वापरलेलं आहे तुम्हाला ज्या पद्धतीचा सेट मी देते त्या पद्धतीच्या सेटमध्ये असलेल्या साहित्याची सेवा कशी करायची याचा पुरेपूर -पुरे एक छान असा पूजेचा व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवत आहे तयारी काय काय करायची आपल्याला तयारीसाठी असे तांदूळ तुम्हाला रेडी करून घ्यायचे ठीक आहे हे तांदूळ तुम्हाला अखंड लागणार आहे कुठल्याही प्रकारे तुटके तांदूळ नको अखंड तांदूळ तुम्हाला लागणार आहे हळदी कुंकू दिवा लावून घ्यायचा मग लावून घ्यायची दूध दीप करून घ्यायचं आहे आता बघा अशा पद्धतीने तुम्हाला हा सेट मिळतो पूर्णपणे अशा पद्धतीने सेट मिळतो आता या सेट मध्ये जे जे पूजेचं सा साहित्य आहे ते पूजेचं साहित्य मी ह्याच्यामध्ये काढून घेतले या प्लेट मध्ये काढून घेतले वाटलं मी इथे ठेवते म्हणजे तुम्हाला एक लक्षात येईल तर बघा अशा पद्धतीने इथं साहित्य मी घेतलंय आता ही जी पोटली आहे ना या पोटली मध्ये सगळं साहित्य येतं हे सगळं जे जे काही साहित्य असतं लघु नारळ कवडी सगळं दाखवणार आहे मी तुम्हाला आता तर या पोटली मध्ये सगळं साहित्य येतं आपण आता सध्या ही पोटली वेगळी ठेवल्या बाजूला ठेवल्या त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं बघा आता आहे कुंचम कुंचमची सेवा करायची आहे त्यामुळे मी आता इथे कुंचम ठेवते ठीक आहे कारण आपल्याला कुंचमची सुद्धा पूजा करायची आहे तर मी इथे कुंचम असं बांधून घेते ठीक आहे आता ह्याला आधी पूजन करणार आहोत आणि मग ह्याची सेवा करणार आहोत आता ह्या संपूर्ण सेट मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण विष्णू चिन्ह देतो हो गजानंत लक्ष्मी सुद्धा देतो हो संपूर्ण सेटमध्ये बर का आणि जर का हे नको असेल तुम्हाला तर ह्या सेट शिवाय मग तुम्हाला प्लेट आहे वस्त्र आहे पुस्तक आहे आता सुरुवात आपण करायची आहे आपल्या वस्त्रापासून तर या सगळ्या वस्तू मी इथे ठेवते आपल्याला ह्या वस्तू मिळालेल्या आहेत सगळ्यात पहिले तुम्हाला वस्त्र मिळतं तर त्या वस्त्रानुसार आधी हे जे वस्त्र आहे हे इथे तुम्ही मांडून घ्यायचं आहे कमळाच्या मध्ये सुंदर असं वस्त्र हे मांडून घ्यायचं आहे कुंचम कधीही खाली ठेवायचं नाही त्यामुळे कधीही प्लेट जी आहे ती ह्यावर ठेवून घ्यायची सुंदर अशी प्लेट तुम्ही ठेवून घ्यायची आता बघा या सगळ्या साहित्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट दिसेल की ह्यामध्ये तुम्हाला कॉइन्स मिळालेले आहेत पितळी कॉइन्स मिळालेले आहे बघा त्यामध्ये तुम्हाला पितळी पाच कॉइन्स मिळतात तर आता हे कॉइन्स तुम्हाला काय करायचे आहे हे कॉइन्स घ्यायचे आहेत आणि हे असे खाली मांडायचे आहे तिकडे दाखवून हे खाली तुम्हाला असे मांडून घ्यायचे आहेत ठीक आहे हे असे तुम्हाला मांडून घ्यायचे कारण आपल्याला लक्ष्मीला तिथे स्थापित करायचं आहे आणि आपली लक्ष्मी कोण आहे आपली लक्ष्मी ही आहे तर आपल्याला लक्ष्मीची स्थापना करून घ्यायची आता लक्ष्मीची स्थापना करण्यासाठी आपण इथे हळद कुंकू गंध लावून घ्यायचा आहे ठीक आहे आपण इथे व्यवस्थित ओलं लावा कोरडं लावा काही हरकत नाही असं काही गरजेचं नाही की ओलच लावायचं आहे कोरडंच लावायचंय असं काही नाही तुमच्या इच्छेप्रमाणे आता मी सध्या कोरडं लावतेय तुम्ही ओलं सुद्धा गंध इथे लावू शकता ठीक आहे तुम्ही आता इथे ओला सुद्धा गंड लावू शकता मी सुक को लावते कोरडं लावलंय ठीके आता ह्याची आपण पूजा केली आहे पूजा केल्यानंतर ह्याला आपल्याला ह्या वर स्थापना करायची आहे आता हे स्थापन करताना ह्या सगळ्या गोष्टी टाकताना इथे बोलताना तुम्हाला मंत्र जो आहे मंत्र उच्चार करत राहायचा आहे महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र असू दे ओम महालक्ष्मी मंत्र किंवा आता बघा इथे इथे ओम श्रीम ओम हीम श्रीम लक्ष्मी भो नम हा मंत्र म्हणू शकता ठीक आहे लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम, श्रीम महालक्ष्मी नम तो मंत्र तुम्ही म्हणू शकता ठीक आहे तर आता हे पुस्तक आपल्याला पूजेच्या वेळेस लागणार आहे तर आता हे कुंचमची स्थापना आपण केलेली आहे सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे कुंचुनची पूजा आपण करून घेतली आता ह्यामध्ये हळद इकडे हळद कुंकू दाखव हळद कुंकू ठीक आहे असं तुम्हाला आणि थोडेसे अक्षदा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत त्यानंतर तुम्हाला यामध्ये थोडे अक्षदा जे आहेत ते ह्यामध्ये ठीक आहे ह्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे ठीक आहे आता ह्यानंतर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे आपण बघा कवड्या बघणार आहोत तर ह्या ज्या कवड्या आहेत ह्या कवड्या आपण पाच देतो तर ह्या पाच कवड्या आपण ह्यामध्ये घालणार आहोत आता हे मी तुम्हाला सांगते म्हणून काही बोलत नाहीये पण तुम्ही जेव्हा ही सेवा करता तेव्हा तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र किंवा श्रीम श्रीम ओम श्रीम नम असं तुम्हाला म्हणत राहायचं आहे ठीक आहे हे घालून झाले की परत तुम्हाला ह्यामधली कुठलीही वस्तू घेऊ शकता पण साहित्य आधी घालायचे कधीही साहित्य आधी घालायचे बघा का पाच कमळगट्टा बीज हे तुम्हाला ह्यामध्ये घालायचे परत तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहे ते ह्यामध्ये अर्पण करायचे आहे ठीक आहे अशा पद्धतीने तुम्हाला लेअर बाय लेअर एकानंतर एक तुम्हाला ते घालायचे आहे त्यानंतर आता माझ्याकडे आहे मी तुम्हाला पॅकेटनुसार का दाखवते एक आता आपण साहित्य असं देतो साहित्याची तयारी तुम्ही करून ठेवू हो शकता हे झाले गोमती चक्र हे सुद्धा ह्यामध्ये घालणार आहोत आणि आपण इथे जे आहे तांदूळ ह्यामध्ये त्याला अक्षता म्हणतो आपण ते ह्यामध्ये घालणार आहोत त्यानंतर आता बघा गुंजा आता तुम्ही बघू शकता हा लाल रंगाचा गुंजा आहे हा सुद्धा आपण आता ह्यामध्ये घालणार आहोत ठीक आहे हे सगळं घालताना तुम्हाला महादेवीचा मंत्र म्हणत राहायचा आहे हा फक्त आणि फक्त तुम्हाला लेअर वाईज वस्तू ज्या आहेत त्या टाकत राहायच्या आहेत ठीक आहे नंतर तुम्हाला यामध्ये लघु नारळ बघा पाच लघु नारळ तुम्हाला मिळतात ते पाच लघु नारळ तुम्हाला ह्यामध्ये घालायचे आहे तर हे पाच लघु नारळ घालून झाले की परत तुम्हाला ह्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत म्हणजे अक्षरा तुम्हाला यामध्ये असं एक एक वस्तू घालून झाली की त्यानंतर तुम्हाला अक्षरा यामध्ये घालायचे आहे ठीक आहे त्यानंतर यामध्ये तुम्हाला मोती मिळतो पोळा मिळतो आता बघा ह्या पद्धतीने तुम्हाला एक मोती मिळालेला आहे मोती हा सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये घालायचा आहे मोठा असा पोळा आपल्याकडची पोळ्याची साईजसुद्धा बघू शकता एकदम नॅचरल आहे रिअल आहे त्यामुळे पोळ्याची साईज सुद्धा बघू शकता आपल्याला ह्यामध्ये पोळा घालायचा आहे ठीक आहे त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मी कवडी लक्ष्मी कवडी ही खूप महत्त्वाची आहे या पूजेसाठी ही लाल रंगाची लक्ष्मी कवडी सुद्धा खूप महत्त्वाची आहे ती सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये घालायची आहे ठीक आहे या पद्धतीने आपल्याला पुढचे जे तांदूळ आता आपण इथलं लक्ष्मी कवडी मोती पवळा घातला आहे त्यानंतर परत आपण यामध्ये तांदूळ घालणार आहोत आता आपल्याकडे राहिलेले आहेत फुलं जी मेटलची आपण फुलं देतो त्याचबरोबर राहिलेला आहे मोती शंख तर हा मोती सुद्धा जो आहे तो आपण जो आहे यामध्ये स्थापित करणार आहोत पण त्यासाठी आता इथे जी राहिलेली जागा आहे त्यामध्ये आपल्याला रत्न सुद्धा घालायचे आहेत तर आता मी शक्यतो काय करते हे रत्न एक एक घालत बसणं ना की आपण ते हरवू शकतात काही होऊ शकतं त्यामुळे हे अखंड फक्त ह्याचा फॉर्म काढायचा आणि हे रत्न डायरेक्टली तुम्ही असे ह्यामध्ये ठेवू शकता ठीक आहे त्याला एक एक काढ नाही काढलं तरीही चालेल आणि परत तुम्हाला ह्याला तांदळाने भरायचं आहे आता हे पूर्णपणे भरलेलं आहे ह्यामध्ये मोठी शंख वरतून मोती शंख आणि त्यानंतर दिलेली जी फुलं आहेत आपण सिल्वर गोल्डन म्हणा किंवा गोल्डन फुलं आपण देतो तर ती फुलं आपण इथे अर्पण करायची आहे बघा दोन फुलं अशी गोल्डनची आणि दोन सिल्वरची अशी देतो किंवा कधी कधी फक्त गोल्डनची सुद्धा असतात चार फुलं तुम्हाला या सेटमध्ये मिळतातच आता हे सगळं आपलं वाहून झालेलं आहे तर मी हे सगळं इथे काढून घेते आणि आता आपला फक्त अलंकार राहिलेला आहे तो अलंकार आपण अलंकार आपण काय करायचा आहे तो अलंकार घ्यायचा आणि तो देवीच्या समोर देवीला व्हायचा आहे मी तुम्हाला वाट्या काल दाखवल्या होत्या त्या वाट्यांमध्ये सुद्धा तुम्ही हे अलंकार आहे असे वाहू शकता हे आपण असे अलंकार वाहून झाले आता परत याची पूजा करताना आपल्याला हळद कुंकू परत थोडे अक्षदा वाहून आपल्याला महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे यावर आपण जी काही सेवा केली आहे जी काही आराधना केली आहे ती आपण पूजा करताना देवीला सांगणार आहोत तिला आपण आपली जी विनंती आहे की आपली जी इच्छा आप आहे त्याबद्दल आपण तिला बोलणार आहोत म्हणून तुम्हाला बाकी काहीही बोलायची गरज नाही आता बघा एक्स्ट्रा सेटमध्ये तुम्हाला हे विष्णू चिन्ह आणि गजांत सुद्धा मिळते तर विष्णू सुद्धा तुम्ही पूजा करून घेऊ शकता विष्णुचिन्हाची सुद्धा पूजा करून घेऊ शकता आणि विष्णूचिन्ह असं तुम्ही समोर ठेवू शकता त्यानंतर हे गजांत लक्ष्मी सुद्धा तुम्हाला मिळत आहे हे गजांत लक्ष्मी सुद्धा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पुढे ठेवून त्याची सुद्धा जी आहे ती पूजा करू शकतो <दलायगा> आता इथे आपली पूजा जी आहे ही संपन्न झालेली आहे कारण इथे आपण महालक्ष्मीची व्यंकटेश्वराची गजांत लक्ष्मीची सेवा केलेली आहे सेवा झालेली आहे आता आपल्याला यांना फुलां फुलं अर्पण करायची आहे फुलं अर्पण करताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला गुलाब हा खूप महत्त्वाचा आहे त्यामुळे तुम्हाला गुलाब हा व्हायचा आहे कारण माता लक्ष्मीला गुलाब खूप आवडतो त्यामुळे आपल्याला गुलाब हे अर्पण करायचं आहे गुलाबाने तुम्हाला ही जी पूर्ण पूजा आहे ती सजवायची आहे जेवढी तुम्हाला इथे गुलाब वाहता येईल कारण माता लक्ष्मीला गुलाब खूप आवडतो आता हा गुलाब वाहताना तुम्हाला त्याला गुलाब अत्तर सुद्धा तुम्ही लावू शकता आता इथे आपण विष्णूंची सेवा केलेली आहे त्यामुळे विष्णूंना सुद्धा आपल्याला गुलाब अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर एक पिवळं फूल कारण विष्णू भगवानांना पिवळा रंग आवडतो त्यामुळे पिवळं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आता ही सगळी आपली जी पूजा आहे ही सुंदर पूजा आपली झालेली आहे आता ह्यानंतर बघा आपण देवीला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे आपण देवीला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे त्याचनंतर सुंदर असं देवीला गजरा वेणी तुम्ही वाहून घेऊ शकता आता त्याबरोबर इथे जी सेवा जी आहे बघा इथे जी सेवा आहे यामध्ये जे सांगितलेले पुस्तकमध्ये सांगितलेलं जे कवच आहे अष्टकम आहे हे तुम्हाला पठण करायचं आहे याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे श्रीसुप्ताचं पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि गुप्तस्तोत्र मी जे तुम्हाला देते त्या स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्याचनंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये अजून दोन गोष्टी दिलेल्या आहेत त्याचं वाचन करून आरती करून नैवेद्य दाखवून तुम्हाला ही सेवा जी आहे ही संपन्न करायची आहे अशा पद्धतीने सुंदर ही महालक्ष्मीची सेवा धनलक्ष्मी कुंचमची सेवा तुम्हाला करायची आहे यांनी काय होते घरात भरभराट होते आर्थिक परिस्थितीमध्ये तुमची जी काही अडचण असतील जे काही चणचण वाचत असेल त्या गोष्टीतनं तुम्ही दूर जाता तुम्हाला मार्ग मिळायला लागतात आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त हा कायम तुमच्यावर राहतो त्यामुळे बघा मी अगदी साधी सोपी सुंदर अशी पूजा कमळात केलेली आहे लक्ष्मी कुंचनची सेवा केली आहे पण पूजा इतकी सुंदर आहे की आपण बाकी एक्स्ट्रा काही जरी नाही वाहिलं इथे मी अजिबात कुठल्याही प्रकारचं सोनं चांदी काहीही न वाहता साधी सोपी पूजा मी केलेली आहे कारण माता लक्ष्मीला भाव श्रद्धा हे महत्त्वाचं आहे त्यामुळे साधी सोपी एवढ्याच गोष्टी वापरून मी सेवा करून माता लक्ष्मीला नक्कीच प्रसन्न करू शकते अशी माझी भावना आहे कारण माझं मन स्वच्छ आहे देवीला कुठल्याही प्रकारचे धातू नको देवीला कुठल्याही प्रकारचे अलंकार नको सोडं नको चांदी नको पण आपलं मन सोन्यासारखं स्वच्छ असायला हवं हो, सोन्यासारखं चमकत असायला हवं हो, कारण कुठलाही द्वेष किंवा कोणाचाही वाईट विचार न करता आपल्याला ही सुंदर अशी सेवा करायची आहे तुम्हाला स्वतःला ही सेवा करून किंवा बघून वाटत असेल की कि किती सुंदर अशी पूजा झालेली आहे आपण ह्यामध्ये काहीही वेगळं केलेलं नाही मी एरवी तुम्हाला यामध्ये हळकुंड सांगते यामध्ये लवंग वेलची सांगत असते धने सांगत असते आणि दालचिनी सांगत असते आता आज ऑफिसमध्ये त्या गोष्टी नव्हत्या म्हणून मग मी साधी सोपी फक्त फक्त आपल्याकडे जे साहित्य मिळतं तेवढ्याच ज्याची सेवा करून दाखवली आहे तरीसुद्धा चार पाच गुलाबाची फुलं एक गजरा आणि साहित्यानेच किती सुंदर पूजा झाली आहे तुम्ही बघू शकता तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला पूजा कशी वाटली आणि माहिती पूर्ण मिळाली का हे मला नक्कीच कळवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर का हे धनलक्ष्मी कुंचम मागून घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्याला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता